रामकृष्ण हरी माऊलींनो, सर्वांना गौरीचा नमस्कार. तर कसे आहात सर्व? आज आपण बनवतोय, इथे बघा डाळ घेतली मी. डाळ कोणती तुम्हाला ओळखायला येते की ही डाळ? ही डाळ आहे मठाची डाळ. मठाची डाळ आहे. मठाच्या डाळीची आज आपण भाजी बनवतोय, आमटी बनवतोय. गावकडं बनवल्या जाते आमटी, तुमच्याकडे बनवल्या जाते डाळ. तर डाळीला आमटी म्हटलं जातं, भाजी म्हटलं जातं, काही पण जशी त्याची पद्धत अशी असते म्हणण्याची. तर इकडे आपण आज बनवतोय मठाच्या डाळीची आमटी. गावकडच्या पद्धतीने आमटी कशी बनवायची ती आज आपण बघणार आहोत. त्याच्यासोबत लागणारे भात, भात तर घालणारच आता आमटी सोबत, खूप छान लागतो. तर इथं आपण डाळ शिजवून घेऊया. सगळ्यात पहिल्यांदा डाळ कुकरला लावून देऊया. डाळीसाठी मसाला काढून घ्यायचा आपल्याला. आमटीसाठी मसाला काढून घेतलेला आहे. इथं बघा, तुम्हाला दिसतच असणारे मसाला काय काय काढलेला आहे मी बघा. तुम्हाला जर गावकडच्या पद्धतीने आमटी जर बनवायची असेल तर ह्या मसाल्यामध्ये मी जे सांगितले त्या मसाल्यांमध्ये तुम्ही जर आमटी जर बनवली तर एवढी छान, तुम्ही एवढी आवडेल तुम्हाला, तुम्ही बोटं चाटू चाटू आमटी खाणार, तर एवढी छान अशी आमटी होती. तर सगळ्यात पहिल्यांदा मी तुम्हाला मसाले सांगते काय काय घेतलेले. तर आपल्याला गरम मसाले काहीच घ्यायचे नाही, जळजळ होण्यासारखं काहीच नाही. फक्त याच्यात कांदा खोबरं कांदा खोबरं धने, हिरवी मिरची, लसूण आणि येसूरसाठी आपण घेतलेले बाजरी, तांदूळ आणि डाळ घेतलेली, कोथिंबीर घेतलेली. हे लक्षात आलं तुमच्या आलं? तर इथे घेतलेली कोथिंबीर. कोथिंबीर अशी घेतलेली का तिला थोडेफार असे धने आहेत. आत्ताच वावरातून काढून आणलेली मी, ताजी ताजी एकदम फ्रेश अशी. मला आमटीसाठी धन्याची कोथिंबीर पाहिजे होती म्हणून मी थोडीशी धन्याची कोथिंबीर घेऊन आलेली आहे घरी. तर एवढी कोथिंबीर आपल्याला इथे घाल, जेवढी आमटीला तुम्ही कोथिंबीर घालणार तेवढी छान अशी आमटी लागते. इथं आपण मी तुम्हाला सांगते नीट व्यवस्थित सविस्तर. इथं आपण हिरवी मिरची भाजून घेतलेली, थोडंसं लसूण पण थोडंसं आरळ आरळ भाजून घ्यायचं आहे. धने भाजून घ्यायचे, खोबरं भाजून घ्यायचं आणि त्याच्यानंतर इथं कांदा तो भाजून घ्यायचा. चुलीत असेल तर चुलीत भाजायचं, तसं गॅसवर भाजलं तरी चालतो, कट करून भाजलं तरी चालतो. आणि इथं धन्याची कोथिंबीर घेतलेली. इथं येसूरमध्ये घेतलेले दोन चमचे हरभरा डाळ, एक चमचा बाजरी, एक चमचा तांदूळ. तर आता आपण मसाला बारीक करून घेऊया आणि डाळ शिजायला घालून देऊया. आणि व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, कुठून बघते कुठून नाही नक्की मला कमेंट बॉक्समध्ये कळवा. तुम्हाला जर माझ्या भाज्या जर आवडत असेल तर नक्की लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करत जा. तर चला रेसिपीला सुरुवात करूया. मसाल्यामध्ये आपण इथं आलं दाखवायचं राहिलं होतं. हे आलंचा तुकडा पण घेतलेला आहे, तो पण आपल्याला थोडासा भाजून घ्यायचा आहे.
इथे आपण डाळ तांदूळ धुवून घेतलेले आहे. याच्यात एक टमाटर धुवून चिरून घेतलेलं आहे. थोडीशी हळद पावडर घालून घ्यायची आहे. भाताला मीठ घालून घ्यायचं. कुकर लावून शिजून डाळीला भाताला दोन्ही याला पाणी गरम वापरायचं. आता आपण दोन्ही पण शिजून घेऊया. मग मी तुम्हाला पुढे दाखवते काय करायचं काय नाही. इथे आपला मसाला तयार आहे बघा, असं बारीक एकदम मस्तपैकी छान असा मी मसाला तयार करून घेतलेला आहे. आणि त्याच्या फोडणी लागणार आहे आपण कढीपत्ता, कोथिंबीर. इथे आपण कढई ठेवून घेतलेली आहे, तेल घालून घेऊया. दोन चमचे असं मी तेल घालून घेतलेलं आहे. मसाला घालून घ्यायचा याच्यामध्ये. मसाला छान असा परतून घ्यायचा आपण तेलामध्ये. मसाला छान असा परतून झालेला आहे. त्याच्यात आपण बाकीचे मसाले घालून घ्यायचे. इथे घेतली थोडीशी लाल मिरची पावडर अर्धा टीस्पून, हिंग घेतले अर्धा टीस्पून, अर्धा टीस्पून हळद घेतलेली आणि मीठ मीठ मसाला घेतलेला आहे इथं. थोडंसं आपल्याला बाकीचे असं काही जळजळ होईल असे काही मसाले घालायचे नाही, गरम मसाले कोणतेच घालायचे नाही आपल्याला इथं. हे साधारण फक्त आपल्याला तरीसाठी घातलेले. इथं मसाले छान असे परतून झालेले इथं घालून घ्यायचे कढीपत्ता, कोथिंबीर. कढी कढीपत्ता कोथिंबीर छान असं परतून घ्यायचे आपल्याला. आता ही डाळ घालून घ्यायची, थोडीशी हटून घेतली मी चमच्यानेच, ती आता इथे घालून घ्यायची. मसाल्यामध्ये छान असे मिक्स करून घ्यायचे आपल्याला. याच्यात अजून गरम पाणी घालून घ्यायचंय. मी मीठ मगाशीच मसाल्यामध्ये घालून घेतलेलं होतं, त्याच्यामुळे आता मीठ घालायची गरज नाही आपल्याला इथं. मी फक्त तुम्हाला दाखवायचं विसरले मीठ. आता इथं आपण गरम पाणी घालून घेऊया. तर तुम्हाला जे किती घट्ट पाहिजे किती पातळ पाहिजे त्या अंदाजानुसार तुम्ही पाणी घालून घ्यायचं इथं. मी आता इथं पाणी घालून घेतलं. जेवढी आमटी पाहिजे तेवढेच आपल्याला बनवायची, जास्त पातळ नको पण जास्त घट्टही नको. तर आता आपण याच्यामध्ये एसूर पण घातलेलं आहे, त्याच्याने पण खूप घट्ट होणार आहे. तर अजून थोडंसं पाणी घालून घेऊया. आता आमटी छान अशी उकळून देऊया. तर इथे बघा आपल्याला आमटी छान अशी मस्तपैकी उकळलेली, अशी मस्तपैकी गदगद छान अशी उकळून झालेली आहे. तर बघा उकळताच किती छान असा मस्तपैकी वास येतोय आणि किती छान अशी मस्तपैकी घट्ट घट्ट अशी आपल्याला आमटीची रेसिपी तयार झालेली आहे. तुम्हाला जर माझी आजची रेसिपी आवडली तर लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. त्याचबरोबर बेल बटन सुद्धा दाबा, म्हणजे माझ्या अशाच नवीन नवीन रेसिपी तुम्हाला बघायला भेटतील. तर हे साईडला जे आलेले ते पूर्ण तेल आहे. तेलाची भाज्या आपण कमी तेलामध्ये भाज्या बनवतो, जास्त तेलामध्ये भाज्या बनवत नाही, त्याच्यामुळे शक्यतो एवढी तरी येत नाही, पण बऱ्यापैकी येते. जास्त तेला खात नाही, त्याच्यामुळं कमी तेलामध्ये आपण भाजी बनवतो. तर आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. तर चला आजच्यासाठी धन्यवाद, भेटूया पुढच्या रेसिपीमध्ये.